नमस्कार मित्रांनो, स्वागत तुमचे नवीन एका व्हिडिओमध्ये Aaple Online Center YouTube channel. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण कोल्हापूर जिल्हा नागरिक बँक सहकारी असोसिएशन लिमिटेड कोल्हापूर यामध्ये लिपिक पदाच्या काही जागा निघालेल्या आहेत, त्याबद्दल आपण थोडक्यात माहिती पाहूया. त्याचप्रमाणे सदर फॉर्म ऑनलाईन असून ऑनलाईन फॉर्म कसे भरावे हे सुद्धा आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहूया. 15 एकूण पदसंख्या काढल्या आहेत आणि पदाचे नाव आहे कनिष्ठ लिपिक. त्याचप्रमाणे याला शैक्षणिक पात्रता मागितलेली आहे, कोणत्याही शाखेतील पदवी असणे आवश्यक आहे. सोबतच तुम्हाला MSc IT असेल तर या ठिकाणी तुम्हाला फारच चांगले आहे, कारण की कोणत्याही शाखेतील पदवी प्लस MSc IT असणे आवश्यक आहे. त्याचप्रमाणे जर का तुमचं ॲडिशनल क्वालिफिकेशन असेल तर फॉर एक्झाम्पल या ठिकाणी दिलेलं आहे की JAIIB, CAIIB, त्याचप्रमाणे GDC किंवा ए उत्तीर्ण शासन मान्यप्राप्त संस्थेतून ICM, IIBF अशा प्रकारे या ठिकाणी अदर क्वालिफिकेशन दिलेले असून फॉर एक्झाम्पल बँकिंग, सहकार, कायदेशीर पदवी व कोल्हापूर व सांगली जिल्ह्यातील रहिवासी अशा प्रकारे या ठिकाणी क्वालिफिकेशन म्हणजे अदर ॲडिशनलमध्ये त्यांनी सांगितले आहे की म्हणजे तुम्हाला प्राधान्य देण्यात येणार आहे जर का तुम्ही कोल्हापूर व सांगली जिल्ह्यातील रहिवासी असाल, त्याचप्रमाणे अदर ॲडिशनल क्वालिफिकेशन असेल तर. परंतु या ठिकाणी कोणत्याही शाखेतील पदवी आणि MSc IT असणे आवश्यक आहे एनी कॅन्डिडेट. या ठिकाणी कुठलाही ऑल महाराष्ट्र या ठिकाणी कॅन्डिडेट अप्लाय करू शकते, नो प्रॉब्लेम ॲट ऑल. त्याचप्रमाणे या ठिकाणी दिलेला आहे अनुभव, जर का तुमच्याकडे बँक किंवा पतसंस्थेत किंवा इतर द्वितीय संस्थांमधील कामाचा अनुभव असल्यास तुम्हाला प्राधान्य देण्यात येणार आहे. म्हणजे या ठिकाणी प्राधान्य हा मॅन्डेटरी नाही आहे, जर का तुमच्याकडे असेल तर तुम्हाला फक्त प्राधान्य देण्यात येणार आहे. परंतु या ठिकाणी प्लेन ग्रॅज्युएशन वालेसुद्धा या ठिकाणी अप्लाय करू शकतात. त्याचप्रमाणे तुमच्याकडे मराठी, हिंदी आणि इंग्रजी भाषेत ज्ञान असावे आणि याला वयाची मर्यादा दिली आहे 22 वर्ष असणे आवश्यक आहे आणि 35 वर्षापर्यंत या ठिकाणी वयाची लिमिट ठेवली आहे. त्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे 24 नोव्हेंबर 2024 सायंकाळी 5 वाजेपर्यंत या ठिकाणी तुम्हाला ऑनलाईन अर्ज करायचा आहे. त्यानंतर याला फी ठेवलेली आहे 708 रुपये GSTसह 708 रुपये फी ठेवलेली असून तुम्हाला ऑनलाईनच या ठिकाणी 708 रुपये चलन फाळायचे आहे. सो मित्रांनो, अशा प्रकारे हे क्लिप दिलेले असून आता आपण ऑनलाईन फॉर्म कसे भरावे हे या ठिकाणी थोडक्यात पाहूया. सो मित्रांनो, या ठिकाणी पाहता की तुम्ही हे ऑनलाईन ॲप्लिकेशन पोर्टल रिक्रुटमेंट प्रोसेसचं पोर्टल आहे. या ठिकाणी तुम्हाला यायचं आहे आणि याची लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आहे. तिथून जाऊन तुम्ही क्लिक केला डायरेक्ट तुम्हाला या साईटवर यायचं आहे. तर या साईटवर तुम्हाला या ठिकाणी पाहताय की रिक्रुटमेंटचं एक ऑप्शन दिलेलं आहे. म्हणजे वाटलं तुम्हाला या साईटला क्लिक केल्यावर एक नवीन पेज या ठिकाणी ओपन झालेलं आहे. या ठिकाणी पाहताय की तुम्ही अशा प्रकारे एक नवीन पेज ओपन झाल्यावर या ठिकाणी तुम्हाला युजर ID, password टाकून या ठिकाणी लॉग इन करायचं आहे. तर तुम्हाला सर्वप्रथम एक रजिस्ट्रेशन करून घ्यायचं असते आणि न्यू रजिस्ट्रेशन करण्यासाठी तुम्हाला या ठिकाणी पाहताय की न्यू ॲप्लिकेशन रजिस्ट्रेशन या ऑप्शनला तुम्हाला क्लिक करायचं आहे. या ठिकाणी क्लिक केल्यावर एक नवीन पेज या ठिकाणी पुन्हा ओपन होते रजिस्ट्रेशनचं. आता या ठिकाणी तुम्हाला 8 स्टेपमध्ये हा फॉर्म कंप्लीट करायचा आहे. या ठिकाणी सर्वप्रथम एक रजिस्ट्रेशन आहे, त्यानंतर एंट्री क्वालिफिकेशन, त्यानंतर कॅन्डिडेट प्रोफाईल, त्यानंतर एज्युकेशन डिटेल, एक्सपिरियन्स, त्यानंतर गुणवत्ता तपशील, त्यानंतर डॉक्युमेंट्स अपलोड करा, त्यानंतर प्रिवाईज करून तुम्हाला पेमेंट सबमिट केल्यावर या ठिकाणी ऑनलाईन फॉर्म पूर्णपणे कंप्लीट होणार आहे. तर या ठिकाणी तुम्हाला फॉर्म भरण्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला पहिले नाव टाकायचं, नंतर first name, repeat first name या ठिकाणी टाकायचं, त्यानंतर इकडे मिडल नेम, त्यानंतर इकडे रिपीट मिडल नेम, त्यानंतर आडनाव. अशा प्रकारे या ठिकाणी हा कॉलम भरल्यावर तुम्हाला त्या इकडे कॉन्टॅक्ट डिटेलमध्ये टाकायचा आहे आधार कार्ड नंबर, त्यानंतर re enter Aadhaar card number, mobile number, repeat mobile number, त्यानंतर इकडे अल्टरनेट नंबर असेल तर टाकायचा, नसेल सोडून द्यायचा. त्यानंतर इकडे ईमेल ID टाकायचा आहे, त्यानंतर कन्फर्म ईमेल ID. हे सर्व गोष्टी तुम्हाला भरल्या आहे. तुम्हाला I agree ऑप्शनला क्लिक करून व्हॅलिडेट डिटेल या ऑप्शनला तुम्हाला क्लिक करायचं आहे. सो मित्रांनो, मी सांगितल्याप्रमाणे ही वदरची पूर्ण माहिती भरलेली असून त्यानंतर या ठिकाणी तुम्हाला कन्फर्म या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. त्यानंतर या ऑप्शनला क्लिक केल्यावर अशा प्रकारे ऑल गुड्सचं एक मेसेज येणार आहे. त्यानंतर you can submit registration form अशा प्रकारे या ठिकाणी तुम्हाला मेसेज आलेला असेल. या ठिकाणी तुम्हाला ओके करायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी ओके केल्यावर तुम्हाला सबमिटचं या ठिकाणी एक ऑप्शन तयार होतो. या ठिकाणी तुम्हाला क्लिक करायचं आहे सबमिट ऑप्शनला. या ठिकाणी क्लिक केल्यावर त्यानंतर पुन्हा एक असा मेसेज येतो की कॉंग्रॅच्युलेशन, अभिनंदन, त्याचप्रमाणे you have registration successful, नूतनीकरण यशस्वी झालेलं आहे. या ठिकाणी तुम्हाला ओके करायचं आहे. त्यामुळे या ठिकाणी ओके केल्यावर अशा प्रकारे या ठिकाणी एक नवीन पेज ओपन होते. या ठिकाणी पाहत आहे तुमचं रजिस्ट्रेशन सक्सेसफुलचा मेसेज आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी युजर ID आणि पासवर्ड त्याचप्रमाणे दिलेला आहे. हे तुम्हाला कॉपी करून ठेवायचं आहे किंवा याचा एक फोटो काढून ठेवायचा आहे तुम्हाला, किंवा तुम्हाला मेसेजसुद्धा आलेला असेल ईमेलवर किंवा टेक्स्ट मेसेज. त्या ठिकाणी अशा प्रकारे एक नवीन पेज ओपन झालेला आहे. आता या ठिकाणी दिलेलं आहे की एंट्री क्वालिफिकेशनमध्ये या ठिकाणी तुम्हाला पोस्ट कोड म्हणून 0102 हे ऑप्शन निवडायचं आहे. त्यानंतर इकडे पोस्ट लिपिकच राहणार आहे, नो प्रॉब्लेम ॲट ऑल, कारण की सध्या फक्त लिपिकसाठी त्यांनी ॲड काढलेली आहे. त्यानंतर अशा प्रकारे लिपिक हे पद निवडल्यावर तुम्हाला तुमची कास्ट कुठली आहे, open, SC, ST, NT VG, NTB, NTC, D, SBC, EWS, open. ज्याही कास्टमध्ये तुम्हाला फॉर्म भरायचा ती कास्ट तुम्हाला निवडायची आहे. या ठिकाणी मी या ठिकाणी एक ओपन हे ऑप्शन निवडतो. त्यानंतर तुम्हाला परीक्षा फी आहे 600 रुपये, त्यानंतर GST 18% 108 रुपये, अशा प्रकारे एकूण 108 रुपये या ठिकाणी तुम्हाला फीस पेड करायची आहे ऑनलाईनमध्येच. त्यानंतर तुम्हाला डेट ऑफ बर्थ त्यामध्ये जे असेल ते डेट ऑफ बर्थ या ठिकाणी फिलअप करायची आहे.
डेट ऑफ बर्थ तुम्हाला फिलअप करायचं, तुम्हाला डिक्लेरेशनमध्ये तुम्हाला I agree that अशा प्रकारे हे तिन्ही ऑप्शनला तुम्हाला क्लिक करायचं आहे. माझ्याकडे ग्रॅज्युएशन आहे, सोबतच MSc IT सुद्धा आहे. त्यानंतर माझी 10वी कंप्लीट झालेली आहे. अशा प्रकारे तिन्ही या चेकबॉक्सला क्लिक केल्यावर तुम्हाला समोर टाकायचं आहे व्हेरीफाय डिटेल या ऑप्शनला क्लिक करा. तुम्हाला पुन्हा ओके करायचं आहे. त्यानंतर इकडे सबमिट या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. पुन्हा तुम्हाला ओके करून समोरलं पेज ॲटोमॅटिकली या ठिकाणी ओपन होणार आहे. या ठिकाणी पाहत आहे की 3 नंबरचं ऑप्शन आहे कॅन्डिडेट प्रोफाईलचं. या ठिकाणी उमेदवाराच्या तपशीलमध्ये तुम्हाला निवडायचं आहे जेंडर, जे असेल जेंडर ते मेल, फिमेल, अदर. त्यानंतर इकडे वैवाहिक स्थितीमध्ये तुमचं लग्न झालं असेल तर तुम्हाला मॅरिड करायचं आहे, नाहीतर मग अनमॅरिड. जर का तुमचं लग्न झालं असेल तर या ठिकाणी मॅरिड हे ऑप्शन निवडल्यास तुम्हाला इकडे तुमचे पतीचे किंवा हसबंडचे नाव या ठिकाणी टाकायचं आहे किंवा पत्नीचे किंवा हसबंड. त्यानंतर इकडे ऑप्शन दिलेले आहे नॅशनॅलिटी तुम्हाला येस करायचं आहे, सिटीजन ऑफ इंडियन. त्यानंतर डोमिसिल ऑफ महाराष्ट्र या ठिकाणी येस. त्यानंतर इकडे फादर नेम तुम्हाला टाकायचं आहे. त्यानंतर इकडे मदर नेम. त्यानंतर तुमचा कास्टचा तपशील दिलेला आहे. कास्टसाठी तुम्ही ओपन टाकले त्यामुळे हे ऑप्शन लॉक होतील. तर या ठिकाणी ओपनमध्ये तुम्ही कोण्या कास्टमध्ये आहात, माळी, कुणबी, तेली, मांग, महार, चमार हे या ठिकाणी तुम्हाला टाकायचं आहे. त्यानंतर इकडे रिलिजनमध्ये तुम्ही कुठल्या याच्यामध्ये मोठा हे तुम्हाला टाकायचं आहे. त्यानंतर नॉन क्रिमिनल तुम्हाला येस करायचं आहे. जर का नसेल तर या ठिकाणी नो प्रॉब्लेम येतात, कारण की आता हा फॉर्म ओपनमध्ये भरला असून या ठिकाणी नॉनची काही गरज नसते. त्यानंतर इकडे लँग्वेजची ऑप्शन आहे की मराठी तुम्हाला वाचता येते का, लिहिता येते का, या तिन्ही ऑप्शनला तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला हे तिन्ही ऑप्शनला क्लिक केलं त्यानंतर इकडे उमेदवाराचा तपशीलचा ॲड्रेस या ठिकाणी ॲड्रेस फिलअप करून तुम्हाला व्हॅलिडेट डिटेल या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही महाराष्ट्र हे निवडल्यावर या ठिकाणी फक्त 2 जिल्हे येतील, कोल्हापूर आणि सांगली. तर जर का तुम्ही ॲड्रेसमध्ये तुम्हाला कोल्हापूर किंवा सांगली हे निवडायचं आहे, जर का तुम्ही अदर या ठिकाणी असाल तर no problem at all. So मित्रांनो, अशा प्रकारे ॲड्रेसचा कॉलम भरल्या तुम्हाला चौथी स्टेप आहे एज्युकेशन. ती या ठिकाणी तुम्हाला एज्युकेशनमध्ये या ठिकाणी क्लिक केल्यावर त्यानंतर 10वी, 12वी, डिप्लोमा, ITI जे तुमचं क्वालिफिकेशन ते तुम्हाला सिलेक्ट करून या ठिकाणी माहिती भरायची आहे. फॉर एक्झाम्पल या ठिकाणी 10वी सिलेक्ट केल्यावर तुम्हाला ॲड या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. मित्रांनो, या ठिकाणी ॲड ऑप्शनला क्लिक करा. या ठिकाणी कोर्समध्ये तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे कोर्स. त्यानंतर इकडे विद्यापीठ जे असेल ते, त्यानंतर तुमचे पासिंग वर्ष, 10वीचे पासिंग वर्ष जे असेल ते या ठिकाणी तुम्हाला चूज करायचे आहे. त्यानंतर इकडे टोटल मार्क्स, त्यानंतर इकडे ऑप्टेन मार्क्स. ऑप्टेन मार्क्स म्हणजे तुम्हाला किती मार्क मिळाले कितीपैकी. त्यानंतर इकडे टक्केवारी तुम्हाला टाकायची आहे. फॉर एक्झाम्पल या ठिकाणी आपण या ठिकाणी अशा प्रकारे या ठिकाणी पर्सेंटेज ऑटोमॅटिकली येणार आहेत. त्यानंतर इकडे क्लास श्रेणी निवडायची. अशा प्रकारे या ठिकाणी एक एक एज्युकेशन या ठिकाणी तुम्हाला निवडायचं आहे. त्यानंतर 10वी, त्यानंतर 12वी, डिप्लोमा जे असेल ते ग्रॅज्युएशन ते या ठिकाणी तुम्हाला टाकणे मॅन्डेटरी आहे. मित्रांनो, अशा प्रकारे तुम्हाला एज्युकेशन पूर्ण ॲड केल्यावर सबमिट या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. मित्रांनो, सबमिट ऑप्शनला क्लिक केलं आता या ठिकाणी. सो मित्रांनो, अशा प्रकारे मी या ठिकाणी एज्युकेशनचा तपशील पूर्ण भरला असून 5 नंबरचा आहे कॉलम आहे एक्सपिरियन्सचा. जर का तुमच्याकडे एक्सपिरियन्स असेल तुम्ही ॲड या ऑप्शनला क्लिक करून एक्सपिरियन्स टाकू शकता, परंतु या ठिकाणी मला एक्सपिरियन्स टाकायचा नाही, त्यामुळे मी स्किप ऑप्शनला क्लिक करत आहे. मित्रांनो, स्किप ऑप्शनला क्लिक केल्यावर त्यानंतर समोरचं पेज या ठिकाणी ओपन होणार आहे. 6 नंबरचा आहे गुणवत्ता तपशील. या ठिकाणी तुमच्याकडे अदर ॲडिशनल क्वालिफिकेशन तुम्ही असेल तर या ठिकाणी तुम्ही ॲड करून अदर क्वालिफिकेशन तुम्ही टाकायचं आहे. तर मी या ठिकाणी अदर एज्युकेशन नाही, त्यामुळे मी स्किप या ऑप्शनला क्लिक करत आहे. त्यानंतर आता या ठिकाणी 7 नंबरचं ऑप्शन आहे डॉक्युमेंट अपलोडचं. या ठिकाणी तुम्हाला डॉक्युमेंट अपलोडमध्ये आधार कार्ड टाकायचं आहे मागून पुढून, इकडे समोरचं पेज आणि इकडे मागचं पेज, अशा प्रकारे या ठिकाणी तुम्ही डॉक्युमेंट्स अपलोड करू शकता. त्याचप्रमाणे इकडे फोटो तुम्हाला टाकायचा आहे. त्यानंतर इकडे या ठिकाणी सही. सो मित्रांनो, या ठिकाणी मी फोटो, सही आणि आधार कार्ड अपलोड केलेले असून आता सबमिट ऑप्शनला क्लिक करत आहे. मित्रांनो, या ठिकाणी आता आखरीची स्टेप आहे 8 नंबरची ॲप्लिकेशन प्रिवाईजची. या ठिकाणी जेव्हा तुम्ही फॉर्म भरला असेल तर या ठिकाणी चेक करून घ्यायचं आहे. जर का यामध्ये काही मिस्टेक असेल तुम्ही सध्याच करेक्शन करू शकता. त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी I confirm या ऑप्शनला क्लिक करायचं आहे दोन्ही सही आणि फोटोला. त्यानंतर तुम्हाला पुन्हा I confirm या ऑप्शनला क्लिक केल्यावर सबमिट ऑप्शनला क्लिक करायचं आहे. आता मी भरलेली पूर्ण माहिती बरोबर असून आता सबमिट ऑप्शनला क्लिक करून घ्या. या ठिकाणी सक्सेसफुलचा मेसेज येणार आहे. त्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे या ठिकाणी आता फीस पेमेंटचं ऑप्शन आलेलं आहे. तर या ठिकाणी तुम्ही पाहताय की फीज चार्ज 600 रुपये, त्यानंतर GST 108 रुपये, अशा प्रकारे एकूण 708 रुपयाचे या ठिकाणी तुम्हाला चलन करायचे ऑनलाईन. मित्रांनो, चलन करण्यासाठी तुम्हाला I agree ऑप्शनला क्लिक करायचं आहे. त्यानंतर इकडे प्रोसेस ऑनलाईन पेमेंट या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. सो मित्रांनो, अशा प्रकारे या ठिकाणी पेमेंटचं ऑप्शन आहे credit card, net banking, UPI आणि भारत QR. तर या ठिकाणी QRच्या सहाय्याने जर का तुम्हाला पेमेंट करायचं असेल तर या ठिकाणी क्लिक करायचं आहे. त्यानंतर इकडे प्रोसेस टू पेमेंट या ऑप्शनला क्लिक केल्यावर तुम्हाला 700 समथिंग रुपयाचं पेमेंट केलं या ठिकाणी तुमचा फॉर्म पूर्णपणे कंप्लीट होणार आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण A to Z माहिती पाहिलेली असून जर का व्हिडिओमध्ये काही समजलं असेल तर कमेंट बॉक्समध्ये कळवा, त्याचा रिप्लाय तुम्हाला देण्यात येणार आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.